बघा, माणसांच्या एका गटात काही जोडपी आहेत, उरलेले लोक एक एकटे आहेत. यापैकी विवाहित लोकांची संख्या 60% आहे आणि पुरुषांची संख्या 54 आहे. तर या गटात एक एकट्या स्त्रियांची संख्या किती टक्के आहे असा प्रश्न लेकरांनो लक्ष द्या. किती टक्के हा जो प्रश्न, जेव्हा प्रश्न टक्क्याचा, टक्केवारी, शेकडेवारीचा, लक्ष द्या, तेव्हा 100 ही संख्या गृहीत धरून उत्तराप्रत पावलं टाका. म्हणजे हे 100 उदाहरणार्थ त्या लोकांचा हा 100 लोकांचा समूह. या 100 लोकांच्या समूहामध्ये डोळ्यामध्ये थोडंसं ज्ञान पाजळू द्या. गणित म्हणते की 54 का आहेत? पुरुष आहेत. मग इथं मांडा पुरुष. जर पुरुष 54 तर तुम्ही अंदाज बांधू शकता स्त्रिया किती बाबा, स्त्रिया किती, याचाच अर्थ स्त्रिया 46. गोष्ट टक्केवारीची म्हणजे 100 ही संख्या गृहीत धरून उत्तराप्रत पावलं टाकायची असतात. आता पुढं गणित म्हणते की या समूहापैकी म्हणजे विवाहित लोकांची संख्या 60%, विवाहित लोक आहेत 60%, विवाहित टक्केवारी किती आहे तर 60%. आता समूह जर 100 लोकांचा आहे तर 100चे 60% किती बाबा, हा प्रश्न मनाशी करा. म्हणजे 100 जे म्हणून गुणाकाराचं चिन्ह 60% मांडतात व्यवहारी अपूर्णांकात, 60 छेदस्थानी 100 असे. हे 100ला 100 खलास, मग उरलं उत्तर काय 60. याचा अर्थ 100चे 60% म्हणजे 60. गणित म्हणते की यापैकी विवाहित लोकांची संख्या 60%, याचा अर्थ 60 लोक, मग त्याच्यामध्ये स्त्री, त्याच्यामध्ये पुरुष सुद्धा आले. 60 लोक समूहातील काय आहेत? विवाहित आहेत.
60 लोक विवाहित आहेत याचा अर्थ तुमच्याही लक्षात आला असेल की अर्थातच 30 पुरुष विवाहित आहेत. विषय आटपला. 30 पुरुष विवाहित म्हणजेच त्यांच्या बायका 30 आल्या, त्यांच्या बायका 30 आल्या, याचा अर्थ 30 स्त्रिया सुद्धा विवाहित. मग विवाहित स्त्रियांचं प्रमाण 30 इथं मांडा. या 30 विवाहित स्त्रिया आहेत. विवाहित हे सगळं अवघड नसते, सोपं असते लेकरांनो, लक्ष द्या. मग विवाहित 30 स्त्रिया वजा करा, उत्तर प्राप्त होते 16. हे 16 काय? एक एकट्या म्हणजे बिना लग्नाच्या स्त्रिया, एक एकट्या स्त्रिया आहेत या. आणि यांचं प्रमाण किती टक्के? उत्तर आता एक एकट्या स्त्रिया आहेत लेकरांनो 16 आणि यांचं प्रमाण टक्क्यामध्ये विचारलं, समूह किती जणांचा? 100, म्हणून भागीला 100. याचा अर्थ असा 100 पैकी 16 स्त्रिया एक एकट्या आहेत. तर टक्केवारीच्या बाबतीत इथं 100 लिहायची गरजच नाही, परंतु तुमच्या समाधानासाठी 100 पैकी 16 तर 100 पैकी किती? हे 100ला 100 खलास, याचं उत्तर 16%. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसर राबत असतात, कष्टत असतात. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो, असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हितापोटी मी हे सर्व प्रश्न अपलोड करतो. शक्य झालं ग्रुपमध्ये सामील व्हा. फायदे असे, गणित हा विषय लेकरांनो सरावाशिवाय सोपा होत नाही. काही गोष्टी टिपून घेत जा. गणितामध्ये सराव फार उदंड असावा लागतो. मग फायदे असे की दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, तुमच्या मनामध्ये असलेल्या गणितासंबंधीच्या शंका कुशंका विचारता येतील आणि दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि आत्मविश्वास वाढल्याशिवाय कोणतेच काम मग ते यश का असेना, लक्षात आलं तुमचं. आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे उत्तराधिकारी हकदार बनाल, हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहे. ओके.
संकीर्ण प्रश्न संच शेकडेवारी ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येतो.